स्विफ्ट व फॉर्च्युनरची फिसरेजवळ समोरासमोर धडक, एक जण ठार. करमाळा परंडा रस्त्यावर भरधाव वेगात आलेल्या स्विफ्ट व फॉर्च्युनरची समोरासमोर धडक होऊन एक जण ठार झाला आहे तर एक जण जखमी झाला आहे. आज शुक्रवारी पहाटे 2 वाजताच्या सुमारास फिसरेजवळ हा अपघात झाला. याची माहिती मिळताच तत्काळ करमाळा पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. निवांत दशरथ अवसरे (वय 31, राहणार इनगुदे, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव) असे ठार झालेल्या व्यक्तीचे तर अविनाश जाधव असे जखमीचे नाव असून त्यांच्यावर पुण्यात उपचार सुरू आहेत. अपघातातील जखमींना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात रुग्णवाहिकेने दाखल केले होते. त्यात एकाला मृत घोषित केले तर दुसरा जखमीवर पुण्यात उपचार सुरू असल्याचे सांगितले जात आहे. अवसरे हे स्विफ्टने पुण्याकडे जात होते. दरम्यान फिसरेजवळ समोरून आलेल्या फॉर्च्युनरची या गाडीला जोराची धडक झाली. अवसरे हे चालकाच्या बाजूला बसले होते. या कारचे चालक जाधव हे होते. ते जखमी झाले असून त्यांच्यावर पुण्यात उपचार सुरू असल्याची माहिती मिळत आहे. फॉर्च्युनरचे चालक राज सपकाळ राहणार सालसे, तालुका करमाळा हे असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांकडून याचा तपास सुरू असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे समजत आहे. पोलिसांकडून याचा तपास सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी भेट देऊन अपघातग्रस्त दोन्ही गाड्या करमाळा पोलिसांनी करमाळा पोलीस ठाण्याच्या परिसरात आणल्या आहेत. त्यात दोन्हीही गाड्यांचे मोठे नुकसान झाल्याचे दिसत आहे. अपघातग्रस्त फॉर्च्युनरमधील सर्व एअरबॅग्स उघडल्या असल्याचेही यामध्ये दिसत आहे. समोरून या गाडीचा चक्काचूर झाला आहे.